नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, अमोल तौर पाटील यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावरती एक कविता केली आहे. आधी कविता ऐकूयात, कशी केली आहे कविता, काय केली आहे कविता अमोल तौर पाटील यांनी.
तुम्हाला म्हटलं होतं जरांगे पाटलावर कविता लिहिणार आहे आणि कवितेचं शीर्षक आहे चल बाळा जरांगे पाटील समजून घेऊ. तर त्या दिवशी मी पोस्ट केली होती, खूप जणांनी रिप्लाय दिले, भाऊ कविता कधी येते. शेवटी कविता लिहिली आहे, कविता वाचून दाखविणार आहे. आंतरवालीतल्या पांडुरंगाला डोळे भरून पाहू, आंतरवालीतल्या पांडुरंगाला डोळे भरून पाहू आणि चल बाळा जरांगे पाटील समजून घेऊ. अनेक जणांनी अनेक जणांनी समाजाच्या नावावर स्वतःचं घर भरलं, अनेक जणांनी समाजाच्या नावावर स्वतःचं घर भरलं, परंतु जरांगे पाटलांनी माळ रानावर इमानदारीचं बी पेरलं. खूप संघर्ष केला, खस्ता खाल्ल्या, आई वडिलाचे बोलणे देखील खाल्ले. एवढंच नाही, अरे मनोज मराठा आरक्षणाचा नाद सोडून दे असे खूप जणांनी फुकटचे दिले सल्ले. अरे दी नाद सोडून, अरे दी नाद सोडून लेकरा बाळांचं बघ, आरक्षण भेटत नाही, चल आता माग फिर. अहो धनी तुम्ही लढा, अहो धनी तुम्ही लढा, मी तुमच्या सोबत आहे, असं बोलून खूप मोठा दिला पत्नीने धीर. मग मागे फिरणार कसं, मग मागे फिरणार कसं, ते होतं कुणब्याचं पोर. मग काय आंतरवलीतल्या उपोषणाला जरांगे पाटलांनी लावला की जोर. शांततेत उपोषण सुरू होतं, शांततेत उपोषण सुरू होतं, अचानक पोलीस फाटा आला. शांततेत उपोषण सुरू होतं, अचानक पोलीस फाटा आला. पोलिसांनी तेथे अश्रुधुरांचा, गोळ्यांचा, लाठ्यांचा मारा केला. आंतरवालीत सांडलेलं रक्त पाहून, आंतरवालीत सांडलेलं रक्त पाहून प्रत्येकाचं रक्त पेटून उठलं. अरे म्हणून तर म्हणून तर न भेटणार आरक्षण दोन कोटी प्लस समाजाला भेटलं. चल कुणब्याच्या लेकरा, चल कुणब्याच्या लेकरा, आता जरांगे पाटलांना साथ देऊ. चल कुणब्याच्या लेकरा, आता जरांगे पाटलांना साथ देऊ. आणि अठ्ठावीस ऑगस्टला जरांगे पाटलासोबत राहिलेल्या बांधवांना आरक्षण मिळवून देण्यासाठी पाटलासोबत मुंबईला जाऊ, पाटलासोबत मुंबईला जाऊ आणि चल बाळा जरांगे पाटील समजून घेऊ. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
तर मंडळी, हे होते अमोल तौर पाटील. अमोल तौर पाटील यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावरती ही कविता केलेली आहे. अतिशय सुंदर अशी ही कविता त्यांनी त्यांच्या फेसबुक वॉलवरनं पोस्ट केलेली आहे. त्यातले जे शब्द आहेत ते शब्द अतिशय महत्त्वाचे आहेत आणि म्हणूनच अमोल तौर पाटील यांच्या सौजन्याने Marathi Express तुम्हाला ही कविता ऐकवते आहे. तर मंडळी, मनोज जरांगे पाटील मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनादरम्यान आम्ही देखील असंख्य वेगवेगळ्या ठिकाणी असंख्य वेगवेगळ्या लोकांचे, असंख्य वेगवेगळ्या बा बांधवांचे विचार ऐकून घेतले, त्यांच्या प्रतिक्रिया ऐकल्या. एव्हाना मनोज जरांगे पाटील यांचं मूळ गाव मातोरी या ठिकाणी देखील आम्ही जाऊन आलो. त्याचबरोबर आंदोलनाची पार्श्वभूमी, आंदोलनाचा इतिहास जाणून घेतला. मंडळी, मराठवाडा, मराठवाड्यातला छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्हा ही दोन अतिशय महत्त्वाचे जिल्हे. त्यातल्या त्यात मराठवाड्याला गोदामाईने केलेली मुक्त हस्तांची उधळण आणि याच गोदामाईच्या कुशीत वसलेला गोदातीर, त्याला मनोज जरांगे पाटील गोदापट्टा म्हणतात. या गोदापट्ट्यातल्या काही गावांनी मिळून उभा केलेला हा लढा आता संपूर्ण महाराष्ट्रभर पोहोचलाय. मनोज जरांगे पाटील हे महाकाळा या ठिकाणी वास्तव्याला होते. ते काही काळ अंबड शहरात देखील राहिले. त्यानंतर अंबड, घनसावंगी आणि इतर भागातील गोदावरी खोऱ्यातील काही गावांनी मिळून मनोज जरांगे पाटील यांनी हा लढा उभा केला होता. गोदावरी तीराच्या काही गावांनी मिळून उभा केलेला हा लढा पुढे संपूर्ण महाराष्ट्रभर पोहोचला आणि मराठा आरक्षण आंदोलक म्हणून मनोज जरांगे पाटील यांना एक वेगळी ओळख मिळाली. मंडळी, ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये जे पहिलं भाषण मनोज जरांगे पाटील यांनी केलं ते या व्हायरल भाषणांपैकीचं पहिलं भाषण होतं. पण याआधी देखील मनोज जरांगे पाटील यांनी गोदावरी तीरातील गोदापट्ट्यातील गावांना एकत्रित करत असंख्य आंदोलनं केलेली होती. ती आंदोलनं विसरण्यासारखी नाही आहेत. या संपूर्ण लढ्याची पार्श्वभूमीच मुळात त्या आंदोलनापासून सुरू झालेली होती आणि जी आंदोलनं त्यांनी गोदावरीच्या खोऱ्यातील गावांमध्ये केली तशाच पद्धतीचं आंदोलन त्यांनी आंतरवाली सराटी या ठिकाणी उभं केलं. आंतरवाली सराटीतलं आंदोलन हे उभं असताना या ठिकाणी आंदोलनकर्त्यांवरती आणि मनोज जरांगे पाटील यांच्या सहकाऱ्यांवरती लाठी हल्ला झाला. हा लाठी हल्ला झाला, पुढे संपूर्ण महाराष्ट्र मनोज जरांगे पाटील यांना ओळखायला लागला.
जालना जिल्हा आणि गोदावरी खोऱ्यात गोदावरीच्या गावांमध्ये ओळख असलेले मनोज जरांगे पाटील आज महाराष्ट्रातील गावाना गावात, खेड्याना खेड्यात आणि प्रत्येकाच्या मनामनातच रुजलेले आहेत. त्यांनी त्यांची जागा निर्माण केलेली आहे. विराट अशी भव्य सभा झाली. या सभेला भूतो ना भविष्यती महाराष्ट्रातील नव्हे देशातील आणि विदेशातील बांधवांनी गर्दी केली. ही सभा ऐतिहासिक झाली. त्यानंतरही आंदोलनाचा लढा थांबला नाही. पुढे चलो मुंबईची हाक देण्यात आली. मनोज जरांगे पाटील हे मुंबईच्या वेशीवर गेले. मुंबईतील वाशी या ठिकाणी महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी मनोज जरांगे पाटील यांना आश्वासनं दिली आणि आपल्या लढ्याला यश मिळालंय असं सांगत प्रचंड उत्साहात भाविक घरी परतले, बांधव घरी परतले आणि नंतर पुन्हा सरकारकडनं गळचेपी होत असताना हा लढा तेज करण्यात आलेला आहे. आणि त्यातच अमोल तौर पाटील यांनी केलेली ही कविता या माध्यमातून तुमच्यासमोर ठेवावीशी वाटली. मंडळी, ही कविता तुम्हाला कशी वाटली आहे कमेंट करून अवश्य कळवा. आवडली असेल तर शेअर जरूर करा. सौजन्य अमोल तौर पाटील यांचं आहे.